Gujarat राज्यात चोरी केलेले डंपर वाहनासह दोन आरोपींना पोलिसांनी ठोकल्या बेड्या. सविस्तर वृत्त असे की दिनांक 2 ऑगस्ट 2024 रोजी पोलीस नियंत्रण कक्ष धुळे येथून माहिती मिळाली असता गुजरात राज्यात चोरी केलेले डंपर वाहन क्रमांक GJ 16 W 1919 आरोपी धुळ्याच्या दिशेने येत असून सदर वाहनाचा पोलीस स्टेशन हद्दीत शोध घेऊन कारवाई करण्याबाबत कळविण्यात आले. त्यानुसार शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी तपास चक्रे वेगाने फिरवीत पोलीस अधिकारी व शोध पथकाच्या अंमलदारांना वरीलप्रमाणे वाहनाचा व त्यावरील आरोपींचा शोध घेण्याबाबत आदेशित केले असता शिरपूर तालुक्यातील मांडळ गावालगत शहादा चोपडा रोडवरील सदरील डंपर वाहन क्रमांक GJ 16 W 1919 आरोपी शोएब शेख मुनाफ वय 28 व शाहरुख शेख मुनाफ वय 21, दोन्ही राहणार पूर्व हुडको, चाळीसगाव रोड, धुळे यांना शितापीने ताब्यात घेऊन त्यांची सखोल विचारपूस केली असता सदरचे वाहन हे खर्ची, तालुका झगडिया, जिल्हा भरूच, गुजरात राज्य येथून चोरून आणले असल्याची कबुली दिली. त्याबाबत प्रशासनाने सखोल चौकशी केली असता सदर वाहन चोरीबाबत झगडिया पोलीस स्टेशनला चोरीचा गुन्हा दाखल असल्याचे समजले. आरोपींची सखोल चौकशी केली असता यापूर्वी देखील वटारिया गाव, तालुका वालिया, जिल्हा भरूच, गुजरात राज्यातून डंपर वाहन क्रमांक GJ 06 Z 5900 वाहन चोरी केल्याची कबुली दिली. त्याबाबत माहिती घेतली असता वालिया पोलीस स्टेशन, जिल्हा भरूच, गुजरात राज्य येथे वाहन चोरीचा गुन्हा दाखल असल्याचे समजले. वरून वरील गुन्हेगार हे डंपर वाहन चोरी करणारे सराईत गुन्हेगार असून त्यांनी चोरी केलेल्या वाहनासह त्यांना ताब्यात घेऊन यापूर्वी चोरी केलेले डंपर वाहन असे दोन डंपर वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यास शिरपूर शहर पोलिसांना यश आले आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक के के पाटील, पोलीस उपनिरीक्षक संदीप दरवडे, डीबी पथकाचे police head constable Lalit Patil, police Naik Ravindra Akhadmal, police constable Vivekanand Jadhav, Vinod Akhadmal, Govind Koli, Yogesh Dabhade, Umesh Pawar, Arif Tadvi, Prashant Pawar, Manoj Dabhade, Bhatu Salunke, Sachin Wagh, Manoj Mahajan तसेच होमगार्ड मिथुन पवार यांनी केली.